ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जलतज्ञ डॉ. राजेंद्रसिंह राणा समाजभूषण तर भास्करराव पेरे-पाटील यांना समाजकार्य पुरस्कार. सारे पाटील सोशल फाउंडेशनचे यंदाचे पुरस्कार जाहीर. समाजातील अनेक युवक, शेतकरी, कष्टकरी यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने सारे पाटील सोशल फाउंडेशनमार्फत दरवर्षी 1 एप्रिल रोजी समाजात आदर्श काम करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन गौरव केला जातो.
यंदाचा सारे पाटील फाउंडेशन मार्फत दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार हा जलतज्ञ डॉ. राजेंद्रसिंह राणा, समाजकार्य पुरस्कार हा भास्करराव पेरे-पाटील, तर कुस्ती खेळात राष्ट्रीय स्तरावर उत्तुंग कामगिरी करत असलेल्या शिरोळ तालुक्याची कन्या अमृता पुजारी हिला स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील युवा प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती आज श्री दत्त भांडार येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली.
जो समाजभूषण पुरस्कार आहे तो आपण पाण्याच्या क्षेत्रामध्ये, फक्त पाणी, पण पाणी म्हणजे जीवन हे सगळ्यांनाच माहिती आहे. पाण्याच्या क्षेत्रामध्ये राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी काम केलंय त्या राजेंद्रसिंह राणा यांना या वर्षीचा आप्पासाहेब सारे पाटील समाजभूषण पुरस्कार आपण प्रदान करणार आहोत. या राजेंद्रसिंह राणा यांचा जन्म झाला दिल्लीच्या जवळ एका लहान गावात आणि ते खरं तर डॉक्टरचा व्यवसाय करत होते सुरुवातीला, पण ते सोडून देऊन पाण्याच्या क्षेत्रात आले आणि राजस्थान ही त्यांनी त्यांची कर्मभूमी केली, कारण राजस्थानमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे हे आपणा सर्वांना खूपच चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर 1954चा त्यांचा जन्म आहे, म्हणजे आता ते 70चे आहेत आणि या माणसाने साधारणतः वयाच्या एक 30मध्ये पाण्याच्या क्षेत्रात काम करायचं ठरवलं आणि मागची 40 वर्ष हा माणूस फक्त पाण्याचा ध्यास घेतोय. गेल्या वर्षी सुधीर भोंगळेंना दिला समाज कार्य पुरस्कार, तसा आपण या वर्षी तो पुरस्कार भास्करराव पेरे-पाटील हे औरंगाबाद जिल्ह्यातील पाटोदा नावाचं गाव आहे, त्या गावाचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि ते काम साधारणतः मागचे जवळपास 25 ते 30 वर्ष ते करत आले. 2-2.5 दशकं ते स्वतः त्या गावचे सरपंच तर होतेच, परंतु त्यांनी सुद्धा ग्रामीण विकासाच्या संदर्भात, मग ते जलव्यवस्थापन असेल, शेतीची व्यवस्था असेल, पुरस्कार जसा
या बैठकीच्या अध्यक्षस्थानी श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे होते. यावेळी ते बोलताना म्हणाले, समाजातील आदर्श काम करणाऱ्या व्यक्तींचा गौरव केल्यानंतर त्यांना पुढील काम करण्यासाठी निश्चितच नवी ऊर्जा मिळते आणि ते आपल्या भागात आल्यानंतर त्यांचे कार्य आणि महती पाहून आपल्यालाही प्रेरणा मिळत असते. याचमुळे स्वर्गीय आमदार सारे पाटील साहेब यांना स्मरून पुरस्काराचे वितरण करण्यात येतं.
यावेळी देखील सदरचा कार्यक्रम 1 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाच्या मैदानावर होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 10 वाजता श्री दत्त पॉलिटेक्निकल कॉलेज येथे विद्यार्थी मित्र आणि तरुण शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावे यासाठी चर्चासत्राचं आयोजन करण्यात येणार आहे. तर साधनाचे विनोद शिरसाट यांनी पुरस्काराचे स्वरूप स्पष्ट केलं. यावेळी दामोदर सुतार गुरुजी, संचालक दरगू गावडे, नवा महाराष्ट्राचे संपादक अशोक कोळेकर, सामाजिक कार्यकर्ते अनंत धनवडे, दिलीप पाटील कोथळीकर, जनसंपर्क अधिकारी दादासाहेब काळे आदी मान्यवर उपस्थित होते.
ती भीषण आहे. पाण्याच्या कल्पनेतनं सगळं आहे, हे शेतकऱ्यांना देखील माहिती होणं अत्यंत गरजेचं आहे. अति पाणी झाल्यामुळं काय होतंय, पाणी कमी पडलं तरी काय होतंय, पाण्याचा वापर कसा केला पाहिजे, या सर्व अंगानं शेतकऱ्यांना माहिती व्हावी म्हणून तो पाहुणा आपल्याकडे येत असतो आणि त्याचं देखील मार्गदर्शन शेतकऱ्यांना व्हावं म्हणून त्या दिवशी संध्याकाळी किंवा जर थांबत असेल तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शेतकऱ्यांसाठी देखील इथं मेळावा मोठा घेऊन त्यांना देखील मार्गदर्शन देण्याची तयारी आम्ही चालू ठेवलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.